महाराष्ट्रामध्ये गायी भरपूर आहेत, रेटही भरपूर आहेत, परंतु हे हरियाणाला जे ब्रीड बघायला मिळतं, चांगल्या क्वालिटीच्या जे गायी मिळतात ते महाराष्ट्रामध्ये अजून तरी मिळत नाहीत.
हाँ हाँ हाँ
ये हमने श्योरिटी ये दी है कि आपके घर तक पहुंचाने की जवाबदारी हमारी.
ओके.
अगर किसी गाय को बीच में कोई प्रॉब्लम होता है तो मैं रिप्लेस करके दूंगा. कुछ चीज़ों में हमारी भी कमियां होती हैं तो हम भी कैमरे के माध्यम से बोलेंगे, हम अपनी कमियों को हम भी दूर करेंगे. जो रेट हम दे रहे हैं ना, ऐसा रेट कोई नहीं दे सकता, चाहे कोई कुछ बोले.
हाँ हाँ
मोठ्या मापाची असून सुंदर क्वालिटीची गाय या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे.
और बाकी आगे जो इसको सीमन लगा है, इसको ABS के स्ट्राइकर से प्रेग्नेंट है, ये जो हमने फार्म से रिकॉर्ड लिया है.
67,500 रुपयाला आमची या ठिकाणी खरेदी झालेली आहे. राजेंद्रभाई असतानाच महाराष्ट्रीयन आहेत पुराणे आणि देखा राजनचा फोटो त्यांच्या फार्म हाऊसवरती आहे, त्या राजनचा आशीर्वाद आहे त्यांच्यासमोर.
हाँ बरोबर.
यहाँ से लेके इस 8 गायें ये भाई साहब को 67,500 के हिसाब से दिया है.
8 गाय.
ठीक है भाई साहब, लोट में दिया है.
एवढं 10 गायींना लागतं, 5,000च्या पुढचं मेडिसिन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण मराठा डेअरी फार्म हरियाणा करनाल येथे आहे. तर येथे आपले शेतकरी मित्र दौंडवरून आलेले आहेत आणि त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या गायी ज्या बघतोय, त्यांनी 10 गायी मराठा डेअरी फार्म यांच्याकडून खरेदी केल्या आहेत. तर प्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेणार आहोत आणि आपल्यासोबत मराठा डेअरी फार्मचे ओनर राजेंद्र दुधाने हे सुद्धा आहेत. तर नमस्कार भाई.
नमस्कार ऋषिकेश भाई, आपका मराठा फार्म में स्वागत है, हरियाणा में आपका स्वागत है. और ये हमारे बंधु आए हैं भाई पुणे से, उनका भी स्वागत है.
ओके, तो अपना परिचय करके दो भाई.
जी, मैं मराठा डेयरी फार्म से राजेंद्र दुधाने और हरियाणा डिस्ट्रिक्ट करनाल गांव दादूपुर उडान में हमारा फार्म है और मराठा डेयरी फार्म के नाम से अपना फार्म संचालित कर रहे हैं. और पिछले 70 साल से हम इस बिजनेस में, हमारे पिताजी दादाजी इस लाइन से जुड़े हुए थे और आगे हम भी ये बिजनेस कर रहे हैं. और हर समय हमारे फार्म पे आपको 50 से 60 गायें सेल के लिए मिलेंगी, मिल्किंग वाली मिलेंगी, प्रेग्नेंट हीफर भी मिलेंगी, नॉन प्रेग्नेंट हीफर भी मिलेंगी, गायें 50 लीटर वाली मिलेगी, 20 लीटर वाली मिलेंगी, गायें 30,000 से शुरू होकर 1.5 लाख तक वाली गायें हमारे फार्म पे आपको मिलेंगी.
ओके, तर आता तुम्ही कुठून आलाय का?
हाँ जी.
मी दौंड तालुक्यातून, पुणे जिल्ह्यातून आलो.
हा, ओके,
हनुमंत विठ्ठल शेंडगे, वाटलूज, मुक्काम पोस्ट, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
बर. तर आता तुम्ही 10 गाई खरेदी केल्यात, तर किती दिवस झाले तुम्ही इथं आलाय?
हो, मी साधारण 19 तारखेला संध्याकाळी विमानाने इथं आलो आणि आल्यानंतर विमानतळावर राजेंद्रभाई मला घ्यायला आले.
बर.
त्यानंतर त्यांनी मला लॉजवरती आणून ठेवलं. एक दिवस मुक्काम केला आणि मुक्काम केल्यानंतर त्यांनी या इथे गायी दाखवल्या.
हा हा
दाखवल्यानंतर इथं आम्ही 7 गायी चॉईस केल्या. 7 गायी चॉईस केल्यानंतर 3 गायी आम्ही बाजूला परिसरामध्ये शेतकऱ्यांकडे पाहण्यासाठी गेलो आणि त्या ठिकाणून 3 गायी त्या ठिकाणी त्यांनी परचेस करून दिल्या.
हा हा हा
आणि इथून आम्ही सगळ्या गायी खरेदी केलेल्या आहेत.
बर, आता एक बघा, आपल्या महाराष्ट्रात पण गायी भरपूर आहेत, तर तुम्ही महाराष्ट्रात न खरेदी करता इथं खरेदी केल्या, याचं कारण काय?
याचं कारण असं साहेब, महाराष्ट्रामध्ये गायी भरपूर आहेत, रेटही भरपूर आहेत, परंतु हे हरियाणाला जे ब्रीड बघायला मिळतं, चांगल्या क्वालिटीच्या जे गायी मिळतात ते महाराष्ट्रामध्ये अजून तरी त्यांचं ब्रीड त्या ठिकाणी विकसित झालेलं नाही.
हा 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 बर.
कारण महाराष्ट्रामधल्या गायी 18, 20, 22 प्लस होत नाहीत. या ठिकाणच्या गायी 30 प्लस, 35 प्लस नक्की होतात.
हा हा बर.
याचा अनुभव माझ्यासारख्याला नक्की आहे.
हा हा.
म्हणून या गायी इथून खरेदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
आता याच्या आधी तुम्ही काय गायी पाळल्यात का?
हो, याच्या अगोदर 18 गायी माझ्या घरी आहेत.
बर.
त्या 18 गायी 1,30,000, 1,20,000 लाख, 1 लाख रुपयाच्या पुढच्या आहेत.
बर.
असून सुद्धा
1 लाखाच्या प्लस सगळं.
त्यांनी 20-22च्या पुढचं लिटरमध्ये दूध काढलेलं नाही.
बर बर बर. आता भाऊ, आता तुम्ही सोबत आलाय आणि तुम्ही पण इथला अनुभव घेतलाय आणि तुम्ही तिथं 18 ते 20 गाई सांभाळताय, तर काय वाटलं, इथल्या गाई बऱ्या का तिथल्या गाई बऱ्या?
गाई कलर मध्ये एक दिसतात सेम टू सेम, पण इथं ब्रीडवर काम केलं जाते.
हा. बर.
आमच्या इथल्या गाई लाखाच्या प्लस जरी घेतल्या तरी 20 लिटर 22 लिटरच्या मुळे देत नाहीत.
हा. तो भाई अभी ये जो किसान है उन्होंने कैसी गाय खरीद रखी है?
देखो ये किसान भाई है, इन्होंने सभी गायें ऐसे है जो उन्होंने 10 गाय लिया है, जिनमें 2 गायें तो 40 प्लस का है और 6 गायें इसमें है, मतलब 7 गायें 30 के आसपास का, मतलब कि 25 से 30 के बीच का।
ओके. हाँ हाँ हाँ
तो किसान भाइयों ने क्या है, जैसे अभी किसान भाई आए थे, संभालेंगे अच्छे से, सब चीज़ों की इनको नॉलेज है, बट कुछ हम भी इनके साथ रिस्पॉन्स में हम भी खड़े हैं। हम कैसे खड़े हैं, अभी गाड़ी सामने खड़ी है, पूरा प्रॉपर मेडिसिन दे के हम भेज रहे हैं, मतलब ये सामने गाड़ी खड़ी है, तो यहाँ से हम इनको ये हमने श्योरिटी ये दी है कि आपके घर तक पहुँचाने की जवाबदारी हमारी।
हाँ. ओके.
अगर किसी गाय को बीच में कोई प्रॉब्लम होता है तो मैं रिप्लेस कर, ये रिस्पॉन्सिबिलिटी, मतलब कि ये जो कैमरे में बोल रहा हूँ ना, ये करके दिखाया है। आप नासिक में गए होंगे, वहाँ आपको किसान ने बताया है, ये किया है।
हाँ हाँ हाँ, बराबर.
और आगे भी भाई साहब ये खड़े हैं मुंह पे सामने, जो वीडियो में बोल दिया तो वो बात सत्य प्रमाणित करके देंगे कि बदल के देंगे गाय अगर कोई दिक्कत होगी।
येस.
कुछ चीज़ों में हमारी भी कमियां होती हैं तो हम भी कैमरे के माध्यम से बोलेंगे, हम अपनी कमियों को हम भी दूर करेंगे।
तर आता बघा, यांनी तर सगळी पूर्ण इन्फॉर्मेशन दिली तुम्हाला. तर आता ज्या गायी तुम्ही घेतल्या तर रेट कसा वाटला, डिफरन्स काय झाला आपल्या महाराष्ट्राच्या रेटमध्ये आणि इथल्या रेटमध्ये?
महाराष्ट्राच्या रेटमध्ये आणि इथल्या रेटमध्ये कमीत कमी 15 ते 20 हजाराचा फरक आम्हाला जाणवला. ही गाय आम्ही जवळजवळ 85 हजाराला घेतली.
हा हा
पण ही गाय एवढी मोठी गाय आहे, ही गाय आता महाराष्ट्राला 1,10,000च्या कमी तर मिळणारच नाही.
हा. बर.
ही वस्तुस्थिती नाही.
जी 1.5 लाख जी, डेढ़ कम से, हाँ अभी हाँ टाइम के हिसाब से।
वो तो है, अभी टाइम है इसको, एक महिना बाकी है.
बरोबर.
मांडीवर आल्यानंतर गाय 1,20,000 ते 1,35,000च्या आजच्या रेटमध्ये मिळत नाही.
मैं एक बात और बोलना चाहूँगा, महाराष्ट्र के रेट को तो आप छोड़ दो, पूरे हरियाणा पंजाब की हम गारंटी लेते हैं.
हाँ.
जो रेट हम दे देंगे ना, वो पूरे कोई दे नहीं सकता. हम ये भाई साहब भी खड़े हैं, इनको भी मार्केट भी घुमाया सर जी.
हाँ, यस.
और जो रेट हमने दिया, ये खुद अपने मुंह से बोलेंगे कि हमने क्या रेट दिया. आप सभी गायें भी चला के दिखाएंगे. जो रेट हम दे रहे हैं ना, ऐसा रेट कोई नहीं दे सकता, चाहे कोई कुछ बोले. बाकी अभी आपको सभी एक एक गाय चला के दिखाएंगे, सब उसके बारे में अभी सामने आ जाएगा आपको गाय का रेट क्या है. भाई साहब खुद बताएंगे, हम नहीं बोलेंगे, खुद बताएंगे. कभी ऐसा लगता है कि इन्होंने कुछ ज्यादा बताया, खुद बताएंगे भाई साहब.
हो. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण सगळी माहिती घेतली, दादांनी पण आपल्याला बऱ्यापैकी सगळी माहिती सांगितली. तर या दादांनी हरियाणातून मराठा डेअरी फार्म मधून कोणत्या कोणत्या गायी घेतल्यात आणि रेट कसा आहे आणि गायीची क्वालिटी कशी आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. तर दादा, आता ही जी गाय तुम्ही मराठा डेअरी फार्म मधून घेतली, तर या गायबद्दल सांगा.
ही गाय एवढी मोठी गाय आहे.
हा.
खरं तर पाहिलं तर हिची कास बघा, अजून एक महिना बाकी आहे. हिची सड, दूध देण्याच्या शिरा ही मोठ्या मापाची असून सुंदर क्वालिटीची गाय या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे.
हा. बर.
आणि या गायची दूध देण्याची क्षमता 40 प्लस आहे.
बर.
परंतु आपल्या इथं वातावरणानुसार कमीत कमी 35 प्लस गाय नक्की दूध देणार, याची गॅरंटी मला वाटते.
तर दादा, आता ही जी गाय घेतली तुम्ही, तर या गायबद्दल सांगा.
ही गाय सुद्धा आम्ही या ठिकाणी 85 हजाराच्या रेटमध्ये घेतलेली आहे. फार मोठ्या मापाची गाय असून हिचं बघा, हिची क्वालिटी बघा, हिची चमक बघा, हिच्या दूध देण्याची क्षमता, हिची दूध देण्याची क्षमता सुद्धा 40 प्लस आहे.
40 प्लस.
हा, 40 प्लस दूध देण्याची क्षमता असून हिचं रेकॉर्ड ये सिमेंस राजेंद्र भाई हमको बताएंगे सब.
भैया, ये भी वर्ल्ड वाइल्ड के जेंटल सीमन की है. मिल्क कैपेसिटी इसका भी 40 लीटर का है. मीन्स हमने दोनों भाइयों को बोला है, हमने इन दोनों भाइयों को बोला है, दोनों गाय का आप 40-40 प्लस लेके चलो. हाइट लेंथ बिल्कुल जो पहले गाय नहीं ना, उससे भी सेम बराबर है. और बाकी आगे जो इसको सीमन लगा है, इसको ABS के स्ट्राइकर से प्रेग्नेंट है ये, जो हमने फार्म से रिकॉर्ड लिया है. बाकी आप क्वालिटी आप देख लो. और ये गाय हमने उनको दिया है जी 85 का जोड़ा, 1.75 का है जी. ठीक है नहीं?
हा, येस.
तर दादा, आता या गायबद्दल सांगा.
ही गाय दुसऱ्या होताची डेन्मार्कची. ही जी दुधाची क्षमता 30 प्लस आहे.
30 प्लस.
हा.
बर. तर ही किती हजाराला खरेदी केली?
ही 67 हजाराला मिळाली आम्हाला.
67 हजाराला.
हो.
चांगली क्वालिटी का?
हो.
तर दादा, आता ही एक आपण गाय बघतोय, तर या गायबद्दल सांगा.
आता ही गाय ABS सिमेन्सची आहे आणि हिची मिल्क कॅपॅसिटी 30-35 प्लस आहे.
बर.
हिची दूध देण्याची क्षमता 35 लिटर असून ही गाय मोठ्या मापाची असल्यामुळं त्या 7 गायी आम्ही बरोबर घेतल्या आणि बरोबर 7 गायी घेतल्यामुळं लॉटमध्ये आम्हाला ही गाय खऱ्या अर्थाने कमी रेटमध्ये मिळाली. परंतु ही गाय खरंच या सगळ्या गायींमध्ये एक नंबरची गाय म्हणावं लागेल.
बर, किती
ही 67,500 रुपयाला आमची या ठिकाणी खरेदी झालेली आहे.
बरोबर.
बरोबर आम्ही 7 गायी याच्याबरोबर बरोबर घेतलेल्या आहेत.
किती महिन्याची गाभण आहे?
ही 7 महिन्याची गाभण आहे. एक साधारण 1.5 महिना टाइम आहे हिला, 1 महिना, 1 ते 1.5 महिना मान असून हे दुधाच्या पाईप बघा कशा आहेत, दुधाच्या शिरा बघा कशा आहेत.
बरोबर
आणि ही गाय खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला गरिबी लायकीने गाय खरेदी करण्यासाठी योग्य आहे.
बरोबर आहे. म्हणजे जास्त रेट पण नाही, चांगलं दूध देईल.
हा, जास्त रेटही नाही आणि मोठी अशी भगाडी गाय नाही,
बरोबर बरोबर बरोबर.
गोल टाईपची गाय असून सुंदर प्रकारची गाय आहे या ठिकाणी खरेदी केलेली आहे.
म्हणजे हरियाणाचा चांगला अनुभव आला तुम्हाला.
हरियाणाचा माझा हा दुसऱ्या वेळेचा अनुभव आहे आणि सुंदर गाय म्हणजे मी त्या गायी आता एक एक करून काढून खऱ्या अर्थानं हरियाणाच्या गायी ठेवण्याचा माझा मानस आहे.
बरोबर बरोबर.
त्यानंतरच्या पुढची गाय हिचं तर बघा दूध देण्याची क्षमता 35+ आहे. हिची ठेवून बघा कशी आहे. एक मला फक्त सगळ्या गायी बरोबर घेतल्यामुळे या गायी कमी रेटमध्ये मिळाल्या.
बरोबर, म्हणजे लॉट मध्ये.
ह्या लॉटमध्ये आम्ही एकदम राजेंद्रभाई बरोबर सौदा केला आणि त्यामुळं मला ह्या गायी सगळ्या एक टाईप मिळालेल्या आहेत. राजेंद्रभाई माणूस माणुसकीचा तर असून त्याच्यामध्ये चांगली सेवा देण्याची दातृत्व क्षमता आहे.
हा बर.
खऱ्या अर्थानं त्यांनी आम्हाला विमानतळावर न्यायला येऊन इथं कर्नालमध्ये कर्नाल सिटी फिरून दाखवली.
तारीफ हो रही है मेरी।
सिटी फिरून दाखवल्यानंतर आजूबाजूच्या गायी आम्ही बघितल्या.
हा
आजूबाजूच्या गायी आम्ही बघितल्यानंतर त्यांच्या किमती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या किमती आम्हाला आवाक्याबाहेर वाटल्या.
हा.
म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं राजेंद्रबाईच्याच फार्म हाऊसवर गोट्यावर खरेदी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला.
आता बघा, आपला मराठी माणूस, महाराष्ट्राचा माणूस एक कष्टाचे पैसे घेऊन इथे येतो, तर जो राजेंद्र माणूस आहे तो मराठी माणसाला आपल्या समजू शकतो.
राजेंद्रभाई असतानाच महाराष्ट्रीयन आहेत पुराणे.
हा
आणि देखा राजांचा फोटो त्यांच्या फार्म हाऊसवर ते आहे, त्या राजांचा आशीर्वाद आहे त्यांच्यासमोर आणि हे असल्यामुळं हे सर्वांना समाधानकारक आहे.
बरोबर. हा बरोबर.
आणि आम्ही या ठिकाणी येऊन राजांचा पहिला फोटो बघितल्यानंतर समाधानी झालो आणि खऱ्या अर्थानं निर्णय घेतला की आपण गाई या ठिकाणीच खरेदी करायच्या, कारण 1 वर्षाचा आम्हालाही अनुभव आहे आणि दुसऱ्या वेळेसही त्यांनी चांगली सर्व्हिस दिलेली आहे.
हा हा बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे ट्रान्सपोर्टिंगची सर्व जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे, म्हणजे ते नेहमीच घेतात.
हा बर.
गाई प्रवासामध्ये गायीला काही दुखापत झाली, गाय अचानक दगावली किंवा गायीचा मृत्यू झाला तर गाय रिप्लेसमेंट देण्याची जबाबदारी त्यांची.
हा बरोबर.
त्यांनी स्वतःहून या ठिकाणी मेडिकल आम्हाला दाखवलेलं आहे.
हा
5 ते 7 हजाराचं मेडिसिन त्यांनी या ठिकाणी खरेदी करून दिलेलं आहे.
बर बर.
त्यांचा माणूस स्वतः डॉक्टर लेवलचा माणूस गाय सोडवण्यासाठी जाग्यावर येत असतो. याचा अनुभव आम्हाला आहे आणि यात आम्ही फार समाधानी आहोत.
बरोबर. आता पुढच्या पण गाई आहेत काही, तर गाई दाखवा त्या.
ही गाय बघा, ही डेन्मार्क सिमेंटची गाय आहे.
हा बर.
ही गाय 35+ गाय चालणारी गाय आहे. ही त्याच रेंजची गाय आहे.
आणि ही महत्वाचं म्हणजे आदात गाय आहे, म्हणजे हिने एकही दात पाडलेला नसून ही पहिल्या येताची गाय आहे.
बर. हा. बर.
ही लॉटमुळं मला राजेंद्र भाईनी ऍडजस्ट करून दिलेली आहे की बघा पहिल्या येताचं कालवड म्हणतो आपण, त्या टाईप कालवड आहे.
अभी मैं ये भाई साहब खड़े हैं सामने, एक बार आप लीजिए। ये सभी एक ABS के हेड एंड सीमन की है, मिल्क कैपेसिटी 25 लीटर का है, एक महीना बाकी है। फिर इनका मैं रेट बताऊंगा। ये 7 महीने का गाभिन है, डेनमार्क 4016 का है, 7 महीने का गाभिन है। मिल्क कैपेसिटी इस बच्चे का भी 25 तक जाएगा।
हाँ हाँ.
उसके बाद आ चुका है ये गाय, ये भी डेनमार्क के सीमन का है। इसको अभी बच्चा देने का एक महीना समझ लो, इन दोनों का एक एक महीना है। एक महीने से थोड़ा 5-10 दिन ऊपर ले ले तो अलग बात है। 30 प्लस बड़ा खुला चलने वाला, 30 प्लस भी दिया तो बहुत अच्छा।
बराबर बरोबर.
ये फिर सेम, ये भाई साहब, ये सभी गायें जो दिखा रहा हूं मैं, ये यहां से लेके इस 8 गायें ये भाई साहब को 67,500 के हिसाब से दिया है।
8 गाय.
ठीक है भाई साहब, लोट में दिया है।
हा
गाड़ी भी आ चुकी है और सब मेडिसिन वगैरह सब.
हाँ, गाड़ी भी आ चुकी है और मेडिसिन भी। हाँ, मेडिसिन आपको दिखाता हूँ जो मेरी तरफ से बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट देते हैं।
आता दादा, आता ही लोडिंग साठी तुमची गाडी आलेली आहे, तर या गाडीत काय काय फॅसिलिटी दिली आणि चांगल्या पद्धतीची फॅसिलिटी दिली आहे का?
बरोबर. हो, आता हे बघा, ह्यांनी गाडी लोड करण्यासाठी समांतर अंतर ठेवलेलं आहे. गाय चढण्यासाठी कुठलाही धोका होणार नाही.
ओके.
त्याच्यानंतर गाडीमध्ये संपूर्ण समांतर असा मातीचा थर दिलेला आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारच्या जनावराला अजिबात इजा होणार नाही.
राईट. बरोबर.
आणि हे करत असताना मेडिसिन जेवढं 10 गायींना लागतं, 5,000च्या पुढचं मेडिसिन त्यांनी ही जबाबदारी घेऊन त्या ठिकाणी त्यांचा एक डॉक्टर बरोबर येणार आहे जागा पोच करण्यासाठी.
हा हा हा. बर. आता ह्या ज्या गाय बॅग ठेवल्या तर या बॅग मध्ये काय काय?
चलेगा ये व्हिडिओ महाराष्ट्र में.
त्या बॅगेमध्ये गायींना 4 दिवसासाठी लागणारा चारा, 4 दिवसासाठी लागणारा भुसा,
वो एडिट करता है।
हा हा
पेंड, सुग्रास जे आपण म्हणतो ते 4 दिवस जेवढं पुरेल तेवढं सुग्रास गाडीच्या बरोबर त्यांनी बांधून या ठिकाणी दिलेला आहे.
हा
और ये हमारी गाड़ी पे ही लगातार हमारे साथ, ये पता क्या है इनको, क्या है सारा इंजेक्शन लगाने का।
हा हा
अभी क्या होता है, कुछ फार्म वाले क्या करते हैं, गाय को लोड करके खाली सर के दर्द गोली होता है, सर दर्द गोली वो दे देते हैं।
हा
हमने वो देखिए, और 6 से 7 हज़ार का मेडिसिन मेरी तरफ से है।
हा. अच्छा.
और इसका मैं इन्फॉर्मेशन भी दूंगा आपको वीडियो में, क्योंकि फार्मर को, किसी भी फार्मर को फायदा भी हो। ये देख रहे हो गेहूं का भूसा, चना छिलका, गेहूं का चोकर, मतलब कि जो गाय को रास्ते में खाने के लिए होगा। और हर गाय हर स्टॉप पे मतलब कि जैसे रुकेंगी तो ये अच्छा पानी पिलाना, इंजेक्शन लगाना, सब काम ये भाई करते हैं। रात को गाड़ी को, किसी भी गाय को ऐसे गाड़ी में बैठने का वो नहीं है, ये भाई ड्राइवर है, मतलब कि हर चीज़ मैनेजमेंट के साथ चलेगी। ऐसा नहीं है कोई शराबी ड्राइवर नहीं जाएगा, लड़का जो जाएगा साथ में वो शराबी नहीं होगा, बिल्कुल।
अच्छा.
मतलब हर चीज़ व्यवस्थित देनी पड़ती है, क्योंकि अभी भाई ने 10 लाख रुपए लगाए हैं, ठीक है ना। तो ये नहीं कि हमारा काम यहाँ पे ख़त्म नहीं होता, हमारा काम यहाँ से स्टार्ट होता है।
बरोबर.
खरीदना आसान है, बेचना भी आसान है, लेकिन घर तक पहुँचाना वो सबसे टफ काम है।
आता व्यवस्थित सगळं राजेंद्र बाईंनी सगळं सेट करून दिले, चांगला अनुभव वाटला का तुम्हाला?
अनुभव तर चांगला आला आणि त्यांनी अनुभवाबरोबर शुभेच्छाही दिल्या, परंतु शेतकऱ्याची जबाबदारी आहे की आपण इथून गाय नेल्यानंतर कशा प्रकारे सेट केल्या पाहिजे, त्याचं संगोपन व्यवस्थित केलं पाहिजे, त्यांना चारा पाणी व्यवस्थित केलं पाहिजे, तरच त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये दूध देणार आहेत.
हा, बरोबर. हा, राईट,
आणि खऱ्या अर्थानं जर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर हरियाणामध्ये 40 रुपये बाजार आहे आणि महाराष्ट्रामध्ये आज 28-27चाच बाजार आहे.
बरोबर. हा,
जर महाराष्ट्र सरकारने अजून जर शेतकऱ्यांना बाजार दुधाला दिला तर निश्चितपणे शेतकरी सुखी होतील आणि दुग्ध व्यावसायिक निश्चितपणे सुखी होईल. आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की आपण सरकारला विनंती करण्याची करताची आवश्यकता आहे, कारण येत्या कालखंडामध्ये दुधाला बाजार वाढला तर निश्चितपणे दूध उत्पादक आणि शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. हा, बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं सगळं माहिती घेतली, गाडीत कशी सुविधा असते मेडिसिनची, परत खाद्याची, लेबर बिबर सगळं व्यवस्थित माहिती घेतली. तर एक चांगला अनुभव आला या शेतकऱ्यांचा. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.
जय शिवराय.
नमस्कार भाई, जय शिवराय.
जय शिवराय.